हरिओम हरिओम. अनंत कोटी ब्रह्मांड नायक परब्रह्म शक्ती प्रातस्मरणीय परमपूजनीय प्रतिफलवंदनीय योग योद्धा क्रांती योद्धा परम श्रद्धेय स्वामीजी महाराज, कलियुगाचे धन्वंतरी आचार्य बालकृष्णजी महाराजांच्या सूक्ष्म पावन उपस्थितीला अनंत कोटी प्रणाम, नमन, वंदन. आपल्या मंगरुळनाथ शहराचा आराध्य दैवत योग तपस्वी संत श्री बिरबलनाथ महाराज यांच्या चरणी अनंत कोटी प्रणाम, नमन, वंदन. पर्यावरणामधील जागृत शक्ती, सुप्त शक्ती, चैतन्य शक्ती, आयुर्वेदिक शक्ती, उपस्थित सर्व महिला पुरुष साधक, आपल्यामध्ये विराजमान असलेल्या त्या सूक्ष्म तत्वालाही अनंत कोटी प्रणाम, नमन, वंदन. ज्या वीरवीरांगणांनी, राष्ट्रपुरुषांनी, राष्ट्रयोद्ध्यांनी, महावीरांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन आपल्याला स्वतंत्रतेची पहाट दर्शवली, जे जवान रात्रंदिवस डोळ्यांमध्ये तेलंजन घालून आपल्या देशाच्या राष्ट्रांचं सीमांचं रक्षण करतात, जो अन्नदाता शेतकरी आहे, काळ्याची राबराब राबून सेवा करतो, अन्नधान्याची निर्मिती करतो, त्यांचा या प्रातःसमय ब्रह्ममुहूर्तावरती स्मरण, नमन, वंदन, प्रणाम. आज 22 जानेवारी 2025 आपल्या सर्वांचं आराध्य दैवत भगवान श्री रामचंद्र प्रभू यांच्या अयोध्येमधील मंदिराची वर्षपूर्ती सोहळा, त्या निमित्तानं भगवान श्री रामचंद्र प्रभूंचं चिंतन, मनन, भजन, पूजन करत क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले उद्यानामध्ये प्राथमिक या योग साधनेला आपण प्रारंभ करूया. सुखासनामध्ये बसून डोळे बंद, मन एकाग्र, चित्त शांत करून ओंकाराचा उद्गीत, गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र आणि रितसर या योग साधनेला आपण प्रारंभ करूया.
ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतं गमय। ॐ शांति शांति शांतिः। पाठीचा मेरुदंड ताठ आहे, डोळे बंद, मन एकाग्र, चित्त शांत आहे. दोन्ही नासिग्रांमधून श्वास आतमध्ये जातो आहे. दीर्घ लंबा गहरा श्वास फुफ्फुसापर्यंत आतमध्ये जाऊन हळुवार त्याच गतीने बाहेरही सोडतो. एकाग्रतेने या साधनेला आपण प्रारंभ करूया. 500 वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेच्या नंतर भगवान श्री रामचंद्र प्रभू अयोध्यामध्ये विराजमान झाले. त्या प्रतीक्षेमध्ये असणारे आपण सर्व नागरिक, ती प्रतीक्षा पूर्ती झाली आणि ज्याप्रमाणे प्रतिकात्मक भौतिक स्वरूप अयोध्येमध्ये भगवान श्री रामचंद्र प्रभूंचं मंदिर आणि सुंदर दिव्य विलोभनीय मूर्ती स्थापन झाली, त्याला आज वर्षपूर्ती होते आहे, एक वर्ष पूर्ण होते आहे. बघून भगवान श्री रामचंद्र प्रभूंना हृदयस्थ कंठस्थ करून दीर्घ लंबे गहरे श्वास आत बाहेर घेत सोडत त्यांच्या चरणावरती शरणागती पत्करून दीर्घ लंबे गहरे श्वास आत बाहेर घेत सोडत प्रार्थना करूया. हे नाथ, हे दाता, हे दीनदयाळ, हे कृपाळू, तुझे हे जीवन दिलेलं आहे, तू त्याचा सांभाळ कर, कल्याण कर, रक्षण कर, मला चांगले यशस्वी होण्याचा मार्ग प्रदान कर. त्याचं चिंतन मनन भजन पूजन करत करत त्या साधनेला आपण प्रारंभ करूया. रघुपती राघव राजा राम, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीता.